मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकार नवा शासन आदेश काढण्याची तयारी करत असल्याची माहिती मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. यासंदर्भात मसुद्याचं प्रारूप तयार करण्यात आलं असून लवकरच मसुदा तयार करून शासन आदेश जारी करण्यात येईल असंही ते म्हणाले. हैद्राबाद गॅझेट संदर्भात काय करता येईल यासंदर्भात मराठा आरक्षण उपसमितीच्या बैठकीत चर्चा झाल्याचं ते म्हणाले. कुणबी प्रमाणपत्रासाठी ॲफिडेव्हिट अर्थात शपथपत्राच्या आधारावर आरक्षण लागू करण्यासंदर्भात सरकार विचार करत आहे. कुणबी प्रमाणपत्र प्राप्त करण्यासाठी गावातले नातेवाईक किंवा कुणबी प्रमाणपत्रधारकाच्या शपथपत्राच्या आधारावर आरक्षण लागू करण्याबाबत सरकार विचार करत आहे. कुणबी अभिलेखांच्या पडताळणीसाठी तालुका आणि ग्रामपंचायत स्तरावर नवी समिती स्थापन केली जाईल. त्याद्वारे गाव पातळीवर अभिलेखांची तपासणी आणि शोध घेतला जाईल. महाधिवक्त्यांनी कायद्याच्या दृष्टिकोनातून पडताळणी आणि स्वीकृती दिल्यानंतर हा मसुदा मनोज जरांगे पाटील यांना दाखवला जाईल आणि अंतिम निर्णय घेतला जाईल असंही विखे पाटील यांनी सांगितलं.
नाही, वेगवेगळे पर्याय त्याच्यामध्ये आम्ही ते चर्चा केली. आता काही निर्णयामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं बंधन आहे, ते काही सरकारला ते ओव्हररूल करता येणार नाही किंवा निर्णयाच्या पलीकडे जाता येणार नाही. परंतु गॅजेटरच्या अंमलबजावणी संदर्भात निश्चितच काही आपल्याला मार्ग काढता येईल असं आता आमचं प्राथमिक मत आहे. पण त्याबद्दल एकदा अंतिम मसूदा तयार झाला की मग मला वाटतं आम्ही तो आपल्यासमोर ठेवू. नाही, म्हणून ते सर्वोच्च न्यायालयाचे निकाल समोर असताना या सगळ्या आम्ही ज्यावेळी चर्चा करतो किंवा काही निर्णयाप्रत येऊ तर न्यायाचे जे निवाडे जेवढे झाले आतापर्यंत ते काही दुर्लक्षित करून चालणार नाही. शेवटी ते सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आहेत, ते निर्णय म्हणजे एक प्रकारचे ते निर्देशच असतात सरकारला.